प्रस्तावित उदंचन जलविद्युत प्रकल्पाद्वारे वीज निर्मिती व वा वीज वापराचे संतुलन साधून सुरळीत वीज पुरवठा करणं शक्य होत सार्वजनिक खासगी भागीदारी द्वारे द्वारे अडोतीस उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आले असून त्यातून दोन पॉइंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयाची गुंतवणूक व नव्वद हजार रोजगार निर्माण होणार आहेत मुख्यमंत्री बळीराज्य मोफत वीज योजनेअंतर्गत साडेसात हाऊस पॉवर पर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येत आहे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर सात हजार नऊशे अठ्याहत्तर कोटी रुपयांची वीज सवलत या योजनेच्या द्वारे देण्यात आली आहे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात येणार आहेत त्यासाठी देखील आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल राज्यातील सर्व नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्या पाण्याचा वापर उद्योग आणि शेतीसाठी करण्यात येणार आहे त्यासाठी आठ हजार दोनशे कोटी रुपये किमतीचे प्रकल्प हाती घेण्यात येणार आहेत राज्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे बांबूला बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात चार हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या बांबू लागवड प्रकल्प राबविण्यात येणार आहे संयुक्त राष्ट्र संघाने सन दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे त्या अनुषंगाने राज्यात विविध कार्यक्रम महोत्सव आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी पुरेसा निधी देखील उपलब्ध करून देण्यात येईल लहान सीमांत शेतकरी व कृषी नव उद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाच्या मूल्य साखळ्यांच्या विकासासाठी दोन हजार शंभर कोटी म्हणजे एकवीसशे कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येत आहे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी महाराष्ट्र एग्री बिझनेस नेटवर्क मॅगनेट दोन पॉईंट शून्य हा सुमारे एकवीसशे कोटी रुपयाचा बाह्य सहाय्यत प्रकल्प राबवण्यात येणार आहे देशी गाईंचे संगोपन संवर्धन आणि संशोधनासाठी देवलापार जिल्हा नागपूर येथे विज्ञान अनुसंधान केंद्रास सहाय्य केले जाईल नवी मुंबई महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार मुंबईत मरोळमध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार तसेच आरमोरी जिल्हा गडचिरोली येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ स्थापन करण्यात येणार आहे ज्या तालुक्यामध्ये मत...